Audio Jungle.
बंधाच्या जुळल्या रेशमाच्या गाठी, मित्रमंडळी जमले या कार्यक्रमासाठी. राहुल पाटील सर आणि त्यांची टीम उपस्थित आपली खास आहे आमच्यासाठी. आपला आशीर्वाद राहावा हमेशा आमच्या पाठी. शुभेच्छा माझ्या तुम्हाला या कार्यक्रमासाठी, या कार्यक्रमासाठी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे प्रेम आणि पाऊस. हवा हवासा पाऊस पाहून मनी आनंद झाला. हवा हवासा पाऊस पाहून मनी आनंद झाला आणि तुझ्या स्पर्शाने मनाचा गुलकंद झाला. तू भेटलीस अशी, तू भेटलीस अशी, काळोख्यात सुगंध आला. तुझ्या हसऱ्या डोळ्यांनी, तुझ्या हसऱ्या डोळ्यांनी भावनांच्या फुलांचा हार झाला. कसा भासलास शोध, कसा भासलास शोध, कधीच पुन्हा कळेना. पाण्याच्या त्या गारव्यात तू आणि मी कधी भेटलो कळेना. चांदण्या रात्री, चांदण्या रात्री बुंद बुंद पावसांच्या सऱ्या, तुझे आणि माझे सुहास रमतो मनी विचारांच्या धारा. कधी कधी पावसात भिजावंसं वाटते, कधी कधी पावसात भिजावंसं वाटते, तू आणि मी असेच भेटत राहाव, बोलावंसं वाटते. प्रेमात असं थांबायचं नसते, प्रेमात असं थांबायचं नसते. म्हणून कवयित्री शाहिस्ता खान म्हणतात, चला प्रेम पावसाला विचारू, सांगा कसं पावसात भिजायचं असते, सांगा कसं पावसात भिजायचं असते. धन्यवाद.